त्र्यंबक बसस्थानकाचे काँक्रिटीकरण सदोष झाल्याने इलेक्ट्रिक बस चढण्यास अडथळा. गेल्या 6-7 वर्षापासून रखडलेले बांधकाम पूर्ण झालं असले तरी अजून किरकोळ कामे बाकी आहेत. त्यातच स्थानक आवारात केलेले काँक्रिटीकरण भक्कम आणि मजबूतीकरण झाले असले तरी काँक्रिटीकरण कामाला मोठा स्लोप दिल्याने बाहेरच्या बसेस आत शिरताना या उंच स्लोपमुळे बस स्लोपला टेकते. पर्यायाने बसेस आत येण्यास अडचण येत आहे. आज त्र्यंबकेश्वर बसस्थानकात इलेक्ट्रिक बसची ट्रायल एक प्रकारे फेल झाली. बस स्टँडमध्ये प्रवेश करताना बस थेट उंच स्लोपला टेकते. आता परत बस प्रवेश करताना त्या ठिकाणी स्लोपचे काँक्रिटीकरण फोडून उंचवटा कमी करण्यात येणार आहे. वास्तविक हे काम चालू असताना लोकांनी या स्लोपला विरोध केला होता, कारण या काँक्रिटीकरणामुळे बसस्थानक आवारात पाणी थांबत नव्हते. पण याचा परिणाम असा झाला की पावसाळ्यात मेन रस्त्यावर स्थानकामधील पाणी मुख्य रस्त्यावर येऊ लागले. अगोदरच या रस्त्यावर पावसाळ्यात पाणी वाहते, त्यात बसस्थानकाच्या पाण्याची भर पडल्याने भरच पडत आहे. रस्त्याच्या कडेला असलेल्या विविध व्यावसायिकांच्या दुकानात पूर्वी पाणी शिरत असे आणि आता तर बसस्थानकाच्या पाण्यामुळे मोठ्या प्रमाणात पाणी शिरत आहे. आता प्रश्न असा आहे की काँक्रिटीकरण फोडले तरी स्लोप कमी करण्यासाठी तो मोठा करताना ते जुने झालेले काम व नवीन काम एकजीव होईल का असा एक सवाल नागरिक करत आहे. यामुळे बस स्टँडला आता हे नेहमीचे दुखणे चालू होणार आहे अशी चर्चा स्थानिकांमध्ये सुरू होती. काँक्रिटीकरण करताना येथे परिवहन मंडळाचे अभियंता असताना त्यांच्या लक्षात ही चूक आली नाही काय असा सवाल विचारला जात आहे. दरम्यान परिवहन महामंडळाच्या सिव्हिल अभियंता भुसारे मॅडम यांनी आज बस प्रवेश करताना पाहणी केली. त्यानंतर मोठा असलेला स्लोप आता कमी करण्यासाठी स्लोपच मोठा करावा लागणार आहे. त्यामुळेच नवीन काम व जुने काम एकजीव होईल का असा खरा प्रश्न आहे. Chandrama Pandit, Kabeer News Network, Trimbakeshwar.